मी कुठेतरी जात होती तेव्हा रस्त्यात माझ्या समोर एक गुंडा येऊन उभा राहिला. मला खुश करण्यासाठी तो मला विविध प्रकारचे गिफ्ट देऊ लागला.
मी सगळं गिफ्ट नाकारले, त्यामुळे तो गुंडा माझ्यावर रागावला आणि आता तो मला त्रास देऊ लागला, माझी छेड काढू लागला तो. मी घाबरली. जवळच असलेला एक पोलीस अधिकारी हे सर्व बघत होता. तो माझ्या जवळ आला आणि त्या गुंडाला त्याने चेतावणी दिली. पोलीस अधिकारीची चेतावणी गंभीरपणे न घेता त्या निर्लज्ज गुंडाने विचित्र प्रकारे हसून दाखवले. दोघांमध्ये भरपूर मारामारी झाली. पोलीस अधिकारी आणि तो गुंडा दोघांनी एकमेकाला कोरला. पोलीस अधिकारीने त्या गुंडाला इतका हाणला की तो गुंडा रडू लागला. रडला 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 भरपूर आणि गप तिथून निघून गेला. त्या सुंदर दिसणाऱ्या पोलीस अधिकारीकडे बघून मी हसले. तो हँडसम सुद्धा माझ्याकडे बघून हसला. मग त्याने मला नमस्कार केला आणि तिथून निघून गेला तो.
किती चिकना आणि स्मार्ट होता रे तो यार.